ओबीसी बहुजन पार्टीचा ओबीसी बहुजन पार्टीचा ओबीसी बहुजन पार्टीचा माननीय श्री प्रकाशांना सेंडग्या पागे बडो प्रकाशांना पागे बडो प्रकाशांना पागे बडो प्रकाश अण्णा शेंडगेंचा प्रकाश अण्णा शेंडगेंचा प्रकाश अण्णा शेंडगेंचा ओबीसी बहुजन पार्टीचा ओबीसी समाजाचा ओबीसी समाजाचा क्रांतीपिता महात्मा ज्योतराव फुले यांचा राजरशी शाहू महाराजांचा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थोरले सुभेदार मल्हारा होळकरांचा श्लोक लोकमाता राजमाता अहि्यदेव होळकरांचा महाराजे यशवंतराव होळकरांचा गुरु बसवण्णांचा लोकशाही राण्णाभाऊ साठेंचा संत रोहिदासांचा

my name is again.